अमेय घरी आला. लॅपटॉपची बॅग त्यानं हॉलमधल्या कॅबिनेटच्या ठरलेल्या खणात ठेवली. त्याच्या वरच्याच ड्रॉवरमध्ये त्यानं कारची चावी आणि घराची चावी, वॉलेट, रिस्ट वॉच आणि खिशाला अडकवलेलं पेन ठेवलं. टाईची नॉट सैल करत तो सोफ्यावर बसला आणि आवाज दिला अमेयनं, आभा, मी आलोय ग. आणि पुन्हा एकदा त्याच्या मनात आलं, मॅनेजमेंटने हे काय आव्वाच्या सव्वा मोठा बंगला देऊन ठेवलाय. एवढ्या मोठ्या बंगल्यात राहणारे आम्ही फक्त अडीच लोक. अमेयचा आवाज ऐकून त्याची बायको आभा आणि त्या दोघांची बारा वर्षांची लेक आसमा आतून बाहेर आल्या. आसमा जाऊन धप्प करत बसली तिच्या बाबाच्या शेजारी आणि आभानं टेबलवर ठेवलेल्या जगमधलं पाणी आणलं एका काचेच्या ग्लासमधून अमेयसाठी. अमेयनं घटघट घटघट पाणी प्यालं. ग्लास लेकीकडे देत म्हणाला, जा ठेवून ये सिंकमध्ये, काम कर जरा. आळशी एक नंबरची. <laughs> आणि खांद्यावर चापट मारली त्यानं लेकीच्या. गाल फुगवत नाक फिंद्र करत आसमा ग्लास घेऊन उठली आणि बाबाच्या खिशातल्या मोबाईलवर डल्ला मारत आत गेली पळतच. अमेयनं जरासा हसत पाहिलं आभाकडं आणि विचारलं तिला, hmm so how was your day बायको, ऑल सेटल्ड? <laughs> आभा बाजूला येऊन बसली अमेयच्या आणि म्हणाली, Chandigarh is so beautiful Amey. अरे खूपच छान वाटतंय मला इथं आता. तुझी बदली झाल्यावर मला तर टेन्शनच आलेलं की मुंबईत वाढलेलो आपण, कसं काय करायचं मॅनेज या वेगळ्या शहरात. But this city accepted me fully in just three months. अमेयनं हसतच आभाचा हात धरला हातात आणि विचारलं तिला, तू जातेस ती एन जी ओ काय म्हणते? आभानं तिच्या दुसऱ्या हातानं अमेयचा हात कव्हर केला आणि म्हणाली, it's so good Amey, it's so good. खूपच छान काम करते ही एन जी ओ. प्रचंड ॲक्टिव्ह आहेत हे लोक. बऱ्याचशा सामाजिक कार्यांमध्ये मनापासून आनंद होतोय मला. Yes, for joining them at right time. Rather आजच आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो व्हिजिटला. तिथं थांबलो, त्या सगळ्या आजी आजोबांशी गप्पा मारल्या, गरम कपड्यांचं वाटप केलं आणि त्यांचे खूप सारे आशीर्वाद घेऊन परतलो. अमेयनं मान हलवून दाद दिली आभाला आणि बोलला, ग्रेट यार, keep yourself busy in such social cause Abha. आणि जे मी तुला ऑलरेडी सांगितलंय ते लक्षात असू दे. Don't sell your time and services, do it honorary. घरात एकजण रोज स्वतःला थोडं थोडं विकतोय ते बास आहे.
आभा येस म्हणत उठली जागेवरून आणि बोलली, आमे फ्रेश होऊन घे, स्वयंपाक तयारच आहे. आसमा जेवायला चल. तेवढ्यात आमेला काहीतरी जाणवलं त्याच्या आजूबाजूला, खूप खूप परिचयाचं, पण त्याला नक्की कळेना नेमकं काय ते. विचार करतच जागेवरून उठला आमे आणि फ्रेश व्हायला आत गेला. तेवढ्यात आलेली शिंक अडवायला दोन्ही हात त्यानं नाकातोंडावर घेतले. शिंक तर बाहेर न येताच परतली, पण आमे मात्र वास घेऊ लागला त्याच्या हातांचा, बोटांचा. हा वास कसला आहे? हा वास सॉलिडच ओळखीचा आहे, सेम डिट्टो तोच वास. माझ्या लहानपणाशी कनेक्टेड काहीतरी, पण नेमकं काय या विचारातच आम्ही हात पाय तोंड धुवून नाईट ड्रेस घालायला गेला. कपडे बदलून झाल्यावर रोजच्या सवयीनुसार आमेनं देव्हाऱ्यासमोर उभं राहत कुलदेवतेच्या फोटोला नमस्कार केला. बाहेर हॉलमध्ये येत आईबाबांच्या फोटोंनाही नमस्कार केला त्यानं आणि सणकन लिंक लागली त्याची त्या मघाच्या वासाशी. आई, यस, आईच. खूप लहान असताना म्हणजे पाच सहा वर्षांचा असल्यापासून अगदी दहा बारा वर्षाचा होईपर्यंत आपण आईबरोबर प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकवाला जायचो. आईचं शेपूट असंच म्हणत असत आपल्याला सगळे. प्रधानबाईंकडं सुद्धा मी दरवर्षी जायचो. प्रधानबाई उपड्या हातावर एक अत्तर लावायच्या. मला ते उपडे हात एकमेकांवर घासत त्यांचा वास घेणं इतकं आवडत असे की मग मीच व्हॉलेंटियर व्हायचो. येणाऱ्या बायकांच्या उपड्या हातांना अत्तरदाणीतल्या त्या कापसाच्या बोळ्याला काडी टेकवून अत्तर लावून देण्यासाठी. हा तोच वास होता. Yes, I am damn sure, तोच वास आहे. प्रधानबाई स्वतः ते अत्तर बनवत असत घरी. बरंच काय काय एकमेकात मिसळून, पण असला पक्का ठरलेला होता फॉर्म्युला त्यांचा की जरा एका कणानंही उन्नीस बीस होत नसे त्या अत्तराच्या वासात. पण हा वास इतक्या वर्षांनी म्हणजे ऑलमोस्ट तीस वर्षांनी आपल्या बोटांना कसा काय आला? अमेयचं विचारचक्र चालूच होतं की त्याला आठवलं, त्यानं आभाचा हात हातात घेतला होता. ते पानं वाढणाऱ्या आभाजवळ तो घाईतच गेला आणि त्याचे दोन्ही हात हातात घेत ते उपडे करून नाकाजवळ नेत आमे वास घेऊ लागला. आणि पुन्हा एकदा भरला गेला उरात आम्याच्या प्रधानबाईंच्या अत्तराचा तो चांगलाच परिचित गंध.
अमेयची ही कृती नक्की न कळल्यानं आभानं विचारलं त्याला काहीशा आश्चर्यानंच, काय रे, काय झालं? अमेयनं आभाला विचारलं, आभा, तुझ्या हातांना येणारा हा सुगंध, हा सुवास, हे काय लावलंयस तू तुझ्या हातांना? आभानंही वास घेतला तिच्या हातांचा आणि काहीतरी आठवून बोलली ती, ओ येस, अरे मी तुला बोलले नाही का की आज आम्ही एका वृद्धाश्रमात गेलो होतो ते. अरे तिथे एक आजी होत्या, साधारण ऐंशीच्या आसपास असतील. त्यांच्याकडे एक अत्तरदाणी होती अरे, आणि त्यातून आम्हा प्रत्येक कार्यकर्त्याला त्या अत्तर लावत होत्या. अँड you know what, त्या आजी चक्क मराठी होत्या. हो अरे, actually I was not expecting any Marathi आजी here in Chandigarh's old age home. म्हणून मग मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला अरे, but I came to know that she lost her memory long back. आम्यानं घाईतच विचारलं आभाला, आभा, त्या आजी दिसायला कशा होत्या? गोऱ्या घाऱ्या, कमरेपर्यंत येणारे दाट केस आणि अतिशय प्रसन्न अशा? Absolutely, except that long hair. Bob cut होता रे त्यांचा. पण पण का विचारतोयस? What happen? आम्ही आता चांगलाच रेस्टलेस झाला होता. आभाकडं बघून बोलला तो, आभा, रात्रीचे साडेनऊ वाजलेत, पाऊण तासात आपण पोहोचू त्या वृद्धाश्रमात. Let's go. आसमालाही बरोबर घे, मी तुला गाडीत सगळं सांगतो. So don't ask anything, just leave. आभानं मग एकही प्रश्न विचारला नव्हता. गाडी वृद्धाश्रमाच्या दाराशी पोचली पस्तीस मिनिटातच. गाडीतून बाहेर पडल्यावर आभाही आता अमेय एवढीच उत्सुक होती त्या आजींना भेटायला. वृद्धाश्रमातल्या अथॉरिटींशी बोलून आम्यानं त्यांना सविस्तर सांगितलं सगळं. त्यांना मग लॉबीमध्ये बसायला सांगून आजींना बोलवण्यात आलं. त्या समोर येताच अत्तराचा तो सुवास दरवळला होता अमेयच्या भोवताली. आजींचे डोळे बघूनच अमेयला खात्री पटली होती या प्रधानबाईच असल्याची. आठवी ते दहावी ज्यांच्याकडं रसायनशास्त्र आणि बीजगणिताच्या ट्युशन्सला अमेय जायचा, त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या अमेयच्या आईची मैत्रीण असलेल्या संकेत दादाची आई म्हणजेच अमेयच्या प्रधानबाई. अमेयचे डोळे भरून आले आणि त्यानं त्याची ओळख बाईंना देण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण छे, फार शुष्क झाले होते ते घारे डोळे आजच्या घडीला.
अमेय प्रयत्न न सोडता पुढं बोलू लागला, बाई प्लीज आठवायचा प्रयत्न करा. अहो आम्हा सगळ्यांना, अगदी अगदी तुमच्या घरच्यांनाही वाटते की कैलास मानस सरोवर यात्रेत मालपाला जे लँडस्लायडिंग झालं त्यात तुम्ही गेलात. तुम्हाला खूप शोधलं हो संकेत दादाना, पण त्याला नाही मिळालात तुम्ही. प्रेतांचे नुसते खच पडलेले, असं म्हणाला संकेत दादा. खूपच रडला होता हो बाई तो आम्हा सगळ्यांना हे सांगताना. तुम्ही प्लीज काहीतरी प्रयत्न करा आठवायचा. मी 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 संकेत दादाला ताबडतोब फोन करतोय, त्याला इथं तातडीनं बोलावून घेतोय. खूपच खुश होईल तो जेव्हा कळेल त्याला की त्याची आई जिवंत आहे. आम्यानं भरून आलेले डोळे पुसतच मोबाईल लावायला घेतला संकेतला आणि तेवढ्यात त्याला रोखणारा एक सुरकुतलेला हिरव्या नसा दिसणारा तलम गोरापान हात आम्याच्या हातावर पडला. आम्यानं वर बघितलं. आजींचे दोन्ही निळेशार डोह आता भरून आले होते. आमेकडं एकटक बघत आजी बोलल्या, अठ्ठ्याण्णवाच्या सप्टेंबरातच कळलं होतं रे संकेतला की आपली आई जिवंत आहे. आला होता तो त्या रेस्क्यू कॅम्पात, जिथं त्या भूस्खलनातून वाचलेली लोकं ठेवलेली. मीही होते त्यात, गंभीररित्या जखमी आणि धक्का बसून वाचा गेलेली. खूप वाईट परिस्थिती होती आम्हा वाचलेल्या सर्वांचीच. तिथंच एके दिवशी हा माझा मुलगा संकेत आला, उभा राहिला येऊन माझ्यासमोर. दोन मिनिटं बघितलं माझ्याकडं, मला हात जोडले आणि चक्क निघून गेला पुढं. वाचा गेलेली मी ना आकांत करू शकले ना धाय मोकलून रडू शकले. तब्बल सहा महिन्यांनी माझी वाचा परत आली आणि सर्वप्रथम मनसोक्त रडून घेतलं मी. इथं तिथं करत मग दोन वर्षांनी मला एका भल्या गृहस्थाने इथल्या आश्रमात आणून सोडलं. गेले वीस वर्षे इथंच राहते मी.
द्यायला पैसे नाहीत जवळ, त्यामुळे इकडची थोडी कामं करते. कुणीही माझ्या घरच्यांच्या बद्दल विचारू नये म्हणून स्मृतिभ्रंश झाल्याचं दाखवते. आणि तसं पाहिलं तर तेच खरं आहे नाही का? उरलाय कुठे मला काही भूतकाळ? पोटच्या पोरानंच पाठी पुसली आहे माझी. जीवन विमा पॉलिसीचे पैसे आणि पीटी केसमध्ये सरकारी नोकरी. खूप आहे नाही हे एखाद्याला पराकोटीचं कृतज्ञ व्हायला. तुला बघून मात्र आनंद झाला हो बाळा. माझं रक्त आणू शकलं नाही कोणाला माझ्यापाशी, पण माझं अत्तर मात्र घेऊन आलं हो तुला इथे. तेव्हा आता जमेल तसं येत जा मला भेटायला. डोळे हे कुणाची वाट बघण्यासाठीही असतात हेच विसरले मी इतक्या वर्षात. एवढं बोलून आजी जायला वळणार तोच अमेय बोलला, बाई माझ्याबरोबर याल? आमच्याकडे राहाल? मी माझ्या आईबाबांना केव्हाच गमावून बसलोय. चलाल आमच्याबरोबर? आमची आई आणि आसमाची आजी बनून मी जन्मात माझी बदली मुंबईला करून घेणार नाही. तुमची कस्टडी मिळवण्याबाबत इथलं सगळं पेपरवर्क मी करेन. सोबत कराल आम्हाला आमच्या I mean आपल्या घरी? प्रधानबाईंनी पदराचा बोळा करत तोंडाला लावला. हमसून हमसून रडू लागल्या त्या. अमेय, आभा, आसमा तिघही पाया पडले त्यांच्या. अमेय जोडल्या हातानेच बोलला, मी लवकरच येतो तुम्हाला घेऊन जायला इथून, कायमच. आजींच्या अत्तरा इतकेच त्यांचे अश्रूही दरवळत होते आता. पाठमोऱ्यात चालत जाणाऱ्या आजींकडे बघून कधीतरी कुठेतरी ऐकलेला एक शेर आठवला अमेयला. इत्र से कपड़ों को महकाना बड़ी बात नहीं, इत्र से कपड़ों को महकाना बड़ी बात नहीं, मजा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए.
मजा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए. अत्तर या कथेचे लेखक सचिन देशपांडे, अभिवाचक दत्ता सरदेशमुख.
Eight three two nine seven three zero one eight six.